आवळ्याचा सीझन आला की आपण आवळ्याचे बरेच पदार्थ करतो. मग ते वर्षभर टिकणारा मोरावळा असेल, आवळ्याचा चुंदा असेल, आवळ्याचा किस आहे जो असं बडीशेपसारखा खाता येतो, किंवा आवळा सुपारी आहे, आवळा कँडी आहे, बरेच पदार्थ आहेत. पण आवळ्याचं वरण कधी केलंय का? या वरणाला आपण व्हिटॅमिन सीचं वरण म्हटलं तरी पण चालेल. तर आज आपण करणार आहोत आवळ्याचं वरण. मला तर वाटतं ना, एखाद्या पदार्थात म्हणतो ना आपण सगळ्या चवी असाव्यात, तो पदार्थ म्हणजे हे आवळ्याचं वरण. बघायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत मस्त चटपटीत असं आवळ्याचं वरण. तुम्हाला रेसिपी समजलीच असेल, पण हे वरण चवीला खूप मस्त लागतं. तुम्हालाही माहिती आहे, साधी सोपी रेसिपी असो किंवा अवघड, सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा हे आवळ्याचं वरण करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर त्यासाठी आपल्याला लागेल अर्धी वाटी तुरीची डाळ. मी स्वच्छ धुतली, पाण्यामध्ये अर्धा तास भिजू घातलेली आहे. चार ते पाच छोटे आवळे लागतील. फोडणीसाठी लागेल दोन ते तीन चमचे तेल, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता, दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्यात, दोन तीन उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या, एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, एक मध्यम आकाराचा चिरलेला टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि चवीसाठी आपण घेतलेला आहे मीठ, एक चमचा गूळ, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि एक चमचा मिरची पावडर. तर आवळ्याचं वरण करायचंय. आपण कसं वरणाला डाळ शिजू घालतो तशीच आपल्याला डाळ शिजायला घालायची. आता ही डाळ मी पाण्यासहित काढली कारण मी स्वच्छ धुवून भिजायला घातली होती. यामध्ये अजून दोन कप पाणी घालूया. त्याचबरोबर आवळे डाळ शिजतानाच दोन चार आवळे यामध्ये घालायचे. अर्धी वाटी आहे तर मी चार आवळे घालतीये. त्यासोबत घालूयात थोडंसं तेल, म्हणजे डाळ चांगली मऊ शिजेल. गॅस चालू करूया आणि आपण नस जसं आपण वरणाला शिट्ट्या करतो दोन किंवा तीन, तसं शिट्ट्या करायच्या. मी याच्या तीन शिट्ट्या करणार आहे, एक शिट्टी मोठ्या आचेवर, दोन शिट्ट्या कमी आचेवर. तर कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, डाळ आपली चांगली शिजली आहे. आता तुम्ही म्हणाल याला रंग असा का आलाय, तर आवळे आहेत, आवळ्याचा रंग तसा उतरतो जेव्हा आपण त्याला शिजवतो. आता आपल्याला काय करायचंय, यामधले आवळे आवळे फक्त आपल्याला काढायचे आहेत. आवळ्याच्या जर फोडी झाल्या असतील मोकळ्या तर त्या आपण काढून घ्यायच्या. डाळ आपल्याला घोटून घ्यायची आहे. वरणाला कशी घोटतो अगदी तशी. आत्ता रंग डार्क वाटतोय पण फोडणी दिली त्याच्यामध्ये हळद वगैरे आली की छान रंग येईल. तर डाळ चांगली घोटून घेतली. आता आपल्याला काय करायचंय, आवळ्यामधल्या बिया वेगळ्या करायच्या.
आवळ्यातल्या बिया काढून घेतल्या. आता हे आवळे आपल्याला मॅश करून घ्यायचे किंवा तुम्ही किसणीने किसून घेतले तरी चालतील. समजा तुम्हाला वाटलं की हाताने मॅश होत नाही, किसून घ्या, फक्त बिया वेगळ्या करायच्या आणि याचा पल्प करून घ्यायचा. आवळे आपण मॅश करून घेतलेले आहेत, हे बघा असे. आता करूया फोडणी. त्यासाठी पातेलं तापत ठेवलंय, त्यामध्ये घेऊया दोन ते तीन टेबलस्पून तेल, जे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं आहे, शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये आपण केमिकल्स वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल गरम झालं, त्यामध्ये घालूया मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्या, मग जाईल जिरं, हिंग, कढीपत्ता, बारीक चिरलेला लसूण आणि उभी चिरलेली हिरवी मिरची. याला घ्यायचंय परतून. लसूण असा मस्त परतायचा आणि एकदम बारीक चिरा किंवा ठेचून घाला, म्हणजे चव छान येते. किंवा तुम्हाला जर असं बारीक चिरता येत नाही तर काय करायचं, थोडंसं असं सुरीने त्याला दाबायचं, त्याच्यातला रस बाहेर येतो आणि मग एकदम बारीक चिरायचा, मग फ्लेवर छान उतरतो. मग कुठलाही पदार्थ करताना तसं करता येईल. तर लसूण मिरची परतलं, आता यामध्ये जाईल बारीक चिरलेला कांदा, जो पूर्णपणे ऐच्छिक आहे, थोडासा चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर, थोडंसं मीठ घालूया आणि याला टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत परतूया. तर आपण सगळं छान परतलंय. हे बघा, टोमॅटो म-, कांदा सगळं असं मऊ शिजलं गेलंय. आता यामध्ये घालूया हळद, मिरची पावडर, गूळ पण मी इथंच घालतीये. गूळ जेव्हा आपण वरणात आमटीला असं फोडणीत घालतो ना, तेव्हा त्या पदार्थाला चवही छान छान येते आणि शाईन छान येते. याला आपण थोडंसं परतूया. मसाले परतले, आता यामध्ये जाईल आवळ्याचा गर. तुम्हाला गर असा घालायचा नाही, तुम्ही सरळ डाळीमध्ये मिसळून मग डायरेक्ट फोडणीमध्ये घातला तरी चालणार आहे. याला आता दोन मिनिटासाठी या फोडणीमध्ये परतून घ्यायचंय, म्हणजे मग खूप जास्त तुरट तुरट लागणार नाही. तर आवळ्याचा पल्प या फोडणीत मस्त दोन तीन मिनिटं परतलाय. आता यामध्ये घालूयात घोटलेली डाळ. थोडंसं पाणी वाढवूया. पाणी घालून याला मिक्स करायचंय. एकदा बघायचंय किती घट्ट पातळ पाहिजे. मला हे खूपच घट्ट वाटतंय, त्यामुळे मी अजून पाणी वाढवतेय. चवीपुरतं मीठ घालूया. आता आला ना रंग, मग अशी डा काळा काळा दिसत होता, कारण आवळा शिजतो त्यावेळी काळसर रंग चढतो ना, त्यामुळं. सोबतच घालूया अर्धा चमचा गरम मसाला, किंवा तुम्ही याच्याऐवजी गोडा मसाला घातला तरी पण चालणार आहे. याला मिक्स करायचं आणि मंद आचेवर पाच ते सहा मिनिटं उकळून द्यायचं. तर मंद आचेवर पाच ते सहा मिनिटं उकळलं आणि हे घ्या आपलं आवळ्याचं वरण तयार झालंय. यावर घालायची चिरलेली कोथिंबीर. फक्त इथं मी काय केलं ना, मला जरासं चाखल्यावर कळलं की गूळ थोडा कमी वाटत होता, आंबटपणा जास्त होता, म्हणून मी थोडासा गूळ वाढवला. तुम्हाला जसं आवडीने पाहिजे तसा गूळ वाढवू शकता. चिरलेली कोथिंबीर घातली, गॅस करूयात बंद. तर आपलं हे मस्त चटपटीत चटकदार सगळ्या रसांनी युक्त, मग त्याच्यात तिखट, आंबट, खारट, गोड, तुरट या सगळ्या चवी आहेत.
असं हे आवळ्याचं वरण किंवा व्हिटॅमिन सीचं वरण किंवा व्हिटॅमिन सीची आमटी तयार झालेली आहे. ही खायची कशी, तर आपली नेहमीची आमटी जशी खातो, तुम्हाला पाहिजे तर चपाती म्हणजे पोळीसोबत खाऊ शकता, भा भातासोबत मस्त तूप घालून खाऊ शकता आणि तुम्हाला गोड तिखट जसं कमी जास्त करायचं तसं करता येईल. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करा. अगदी नेहमी नाही, पण आवळ्याचा सीझन आहे, आठवड्यातनं एकदा किंवा महिन्यातून दोन वेळा नक्की करून बघा. काही शंका असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.